तर नमस्कार सगळ्यांना. तर गुड मॉर्निंग, कसे आहे, बरे का? तर बघा, ही काढलेली आहे रांगोळी, मी काढलेली. बघा कसली भारी दिसते या. तर सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडं पण काढली आहे, हिथं हिथं.
आज लक्ष्मीपूजन आहे.
हां, आज आहे लक्ष्मीपूजन बघा, त्याच्यामुळं सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा काय लाडू चिवडा काय जिलेबीच म्हणते आहे, चकली बिकली काय झाली का नाही ती बी सांगा कमेंट करून आम्हाला. तर आमची हो काय इकडं
आज तर बघा आम्ही सुरुवात केली आहे बघा सगळं करायला. थोडीशी अडचण असल्यामुळं मी काही केली नव्हती दिवाळी.
हां
आजपासून माझी दिवाळी चालू झाली आहे बघा.
हां
आजपासून मी काहीतरी नवीन, म्हणजे आपलं नेहमीच पण जरा वेगवेगळ्या पद्धतीने मी पदार्थ बनवणार आहे. तर बघा इथं मी बनवून घेतले चकली भाजणी बघा करून घेतली चकलीची.
चकलीच्या पिठाचं. हां.
तर ही माझ्या माझ्या ह्याच्या माझ्या माझ्या प्रमाणाने मी सगळं करून घेतलं या. तर आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनची पण संध्याकाळची तयारी संध्याकाळी. तर आता सगळं एक दोन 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 तीन तरी म्हणजे असं इळा चिवडा, करंजा, शंकरपाळ्या ती करून घ्यायचे ते, कारण माझं कुठलंच काय झालं नाही.
हम्म
मी म्हणजे सुरुवातच केली नव्हती करायला. आजपासून सुरुवात करायला लागली आहे बघा आता फराळाचं बनवायसाठी दिवाळीचं. तर पहिलं तर आपल्याला ही चकलीचं सामान आहे बघा, ही तनुजाला बारीक करून आणायला लावायचं या.
हम्म हम्म
तर बाकीचं काम उरकून घे म्हणलं तनुजाला, मी बाकीचं सगळं तोवर पीठ शंकरपाळ्या करंजाचं पीठ मळून घेते म्हणलं तोवर.
करंजाचं आज नको करू, उद्या करू करंजा.
लय शानी आहे की.
नको, नाही तिळाचं करणार आहे ना
तर आपल्याला चिवडा पण बनवाय, नाही नाही गऱ्याच्या करणार आहे. तर चिवडा पण बनवायचा आहे बघा मला. तर पहिलं तर मी आधी ह्याचं पीठ मळून घेते आता करंजाच.
का ह्याचं? नको ग आज,
चला बघा इथं डालडा आणि तेल मी गरम करून घेतलं या. आपण ही पण घालून घेऊ, गरम गरम तेल घालून घ्यायचं बघा ह्याच्यात,
त्यात हात नाही घालायचा, हळूहळू करायचे.
चोळून घ्यायचं सगळं चांगलं मस्त असं, म्हणजे मग करंजी चांगली होती या. तर आपली करंजी आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने बघा असं हे करणार आहे मी.
हम्म
तर आता हे पीठ मी मळून घेते आणि नंतर तुम्हाला चकलीचं पीठ दाखवू आणलेलं दळून जा. आणि तनुजा ते तेवढं मोज आणि तेवढं दळून आण जा.
हम्म हम्म. बघा ह्याच्यात टाकून घेतला आता कढीपत्ता. इकडं काय त्याला म्हणते ते, काय ग, हा शेंगदाणा डाळ ह्याच्यात टाकले ते बघा.
शेंगदाणा डाळ भाजून घेतलं या.
आता काय त्याच्यातनं दिसत नाही तर पण जाऊ द्या, असू दे. तर ह्याच्यात हाय कढीपत्ता. काय झालं, काय झालं? हो का, आता एवढं केलंय आता आपण. आता ही सगळं ह्याच्यात टाकून घ्यायचं.
तर बघा हो का आपला गरमागरम चिवडा करून रेडी आहे. तर मी जरा
दिवाळीतला एक पदार्थ माझा चिवड्याचा झाला आहे.
हा, चिवड्याचा झालाय.
तर आमचा चिवडा कसा वाटतोय मला नक्की कमेंट मध्ये सांगायचं बरं का. आता तनुजा टेस्ट बघल बघा कशी झाली कशी नाही.
हा त्यात हा.
कारण असं मला तर वाटतंय वासावरनं एकदम टेस्टी झाला असणार आहे बघा.
मंगन.
तर आमच्या गावाकडचा चिवडा माझ्या पद्धतीने केलेला कसा वाटतोय सांगत जावा जरा व. कोण कोण कसं बनवतंय काय वेगवेगळी पद्धत असते.
हा.
मी तर चिरमुऱ्याचा चिवडा बनवलाय बघा.
हा, छान आहे.
एवढा मोठा भल्ला मोठा चिवडा बनवलाय बघा.
थांबा जरा. हा बघा, अख्खं घर त्यात गेलं निम सगळं.
एवढा चिवडा बनवलाय बघा आम्ही तर.
हा, तर चला मग पुढची प्रोसेस करून घेऊया ह्याची आता.
आता ह्याची पुढची प्रोसेस म्हणजे ह्याच्यात फक्त शेव टाकायची राहिली. मी सगळं पापड्या बिपड्या सगळं टाकून घेतलं या.
हम्म.
फक्त शेव बनवायची आणि ह्याच्यात टाकायची राहिली. तर शेव नंतर बनवायची.
तीच की मग.
आता ही साईडला ठेवून देऊया, दुसरं काम बघूया, लय काम राहिले अजून.
हा.
तर चिवडा आमचा कसा वाटतोय अजून एकदा विचारते, आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करत जा, शेअर करत जावा आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका.
हा. हा.
आणि आपल्या सहदेव घोडके युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
हा,
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगायचं आहे.
अजून एकदा म्हणजे विचारते बघा.
हा, तर चला tata bye bye.
Bye bye.